या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
नागपूरहून भोपाळला आंबा घेऊन जाणारा ट्रक पांढुर्णा ते मुलताईच्या सीमेवर उलटलेला आहे आणि आंब्यांनी भरलेल्या या ट्रकला अपघात झाला. त्यानंतर जखमी चालकाला मदत करण्याऐवजी नागरिकांनी आंबे लुटायला सुरुवात केली. आंबे पळवण्यासाठी नागरिकांनी एकच गर्दी केल्याचं इथे पाहायला मिळालं. या अपघातामध्ये ट्रकचे अक्षरशः तुकडे झाले होते. चालक आणि क्लीनर गाडीत अडकले होते. अपघातामध्ये ट्रकमध्ये भरलेले 10 टन नीलम आंबे रस्त्यावर विखुरले गेले होते. मात्र सकाळ होताच स्थानिक लोक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पोत्यातून आंबे काढायला सुरुवात केली. मात्र तिथे मदत करायचं सोडून या सगळ्याच लोकांनी त्या संधीचा फायदा घेण्याचं ठरवलं. अशा जेव्हा घटना आपण पाहतो किंवा ऐकतो तेव्हा माणुसकी खरंच आहे का हा प्रश्नसुद्धा आपल्याला पडतो. छत्रपती संभाजीनगर येथे मद्यपी महिलांनी रस्त्यावरच धिंगाणा घातल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागला. छत्रपती संभाजीनगर इथल्या समर्थनगर इथल्या रस्त्यावर दारू प्यायलेल्या या महिलांनी एकच गोंधळ घातला. त्यानंतर इथे वैतागलेल्या नागरिकांनी रस्त्यावर बसूनच याचा निषेध व्यक्त केला. या महिलांच्या प्रकारामुळे एक तासाहून अधिक काळ इथे वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. ही सगळी घटना बघायला रस्त्यावर बघ्यांची मोठी गर्दी जमली होती. त्यानंतर स्थानिक या सगळ्या प्रकाराला कंटाळले आणि त्यांनी हा निषेध व्यक्त करत इथे आंदोलन केलं. विवाह संकेतस्थळावर विवाह इच्छुक असणाऱ्या शिक्षिकेशी संपर्क साधून तिला लग्नाचं आमिष देण्यात आलं. नाशिक शहरातून हॉटेल आणि लॉजवर भेटण्यास नेत तिथे तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवत लग्नाकरिता पैसे आणि कार बुलेट घेऊन लग्नास नकार देत फसवणूक करणाऱ्या संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. मुंबई नाका पोलिसांनी पनवेल आणि रायगड इथे ही कारवाई केली आहे. मुस्तफा मेहबूब चोगिलकर आणि त्याचे वडील मेहबूब उमर साहब चोगिलकर अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. या संदर्भात मुंबई नाका पोलीस ठाण्याचे सहाय्यक निरीक्षक जितेंद्र वाघ यांनी माहिती दिली आहे. सगरलेणी रस्त्यावर नग्नावस्थेत मिळालेल्या मृतदेहाची ओळख पटवण्यात महसूल पोलिसांना यश मिळालंय. कर्नाटकमधील तरुण मरकुंड उमेश आंबीकर असं या तरुणाचं नाव आहे. हा ट्रक चालक असून डिझेल संपल्यानं ट्रक दिंडोरी रस्त्यावर आरोग्य विज्ञान विद्यापीठाजवळ उभा केलेला मिळाला. या ट्रकच्या केबिनमध्ये रक्ताचे डाग मिळून आले असून या केबिनमध्ये याचा खून करून मृतदेह चामरलेणी रस्त्यावर फेकून दिल्याचं तपासात निष्पन्न झालेलं आहे.
या मृत तरुणाची ओळख पटवण्याकरता मसरूर पोलीस शोध घेत असतानाच त्याचा फोटो दाखवल्यानंतर दिंडोरी रस्त्यावर मद्याच्या दुकानावर पाहिल्याची माहिती मिळाली. तो ट्रक चालक असल्याचं समजलं. या पथकानं दिंडोरी रस्त्यावर कसून तपास केला असता आरोग्य विद्यापीठाजवळ त्याची गाडी उभी होती असंही सांगण्यात आलं. या खुनाचा उद्देश लूट की अनैतिक संबंध अथवा अन्य कारण आहे याचा तपास आता पोलीस करीत आहेत. पोलिसांना मृताची ओळख पटलेली आहे, मात्र अजून त्याचं कारण पटलेलं नाही. त्यामुळे याचं गूढ अद्यापही कायम आहे आणि पोलीस त्याचा तपास करीत आहेत. साईबाबा संस्थान समितीमार्फत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. VIP दर्शनाबाबत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. VIP तसंच इतर महत्त्वाच्या व्यक्तींच्या दर्शनासाठी रविवारपासून ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. या निर्णयामुळे दर्शन रांगेतील व्यत्यय टळणार नसून सामान्य भक्तांची दर्शन प्रक्रिया अधिक सुलभ होणार आहे, अशी माहिती संस्थानांचे CEO Goraksh Gadhelkar यांनी दिली आहे. गेल्या काही काळापासून महत्त्वाच्या व्यक्तींच्या दर्शनासाठी दिवसभरात कधीही दर्शन रांग थांबवावी लागत होती. त्यामुळे दर्शन रांगेतील सामान्य भक्तांना नाहक त्रास सहन करावा लागत होता. आता VIPसाठी दर्शनाची एक विशिष्ट वेळ असणार आहे. सकाळी 9 ते 10 आणि दुपारी 2:30 ते 3:30 आणि रात्री 8 ते 8:30 या वेळेत VIPंना दर्शन करता येणार आहे. त्यामुळे आता सर्वसामान्य नागरिकांचा वेळ वाचणार आहे असं सांगण्यात येत आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.